नमस्कार, ए बी फूड कॉर्नर चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण champa shashti vishesh naivedya आज पाहणार आहोत. नैवेद्यातल्या त्या ज्या मेन तीन भाज्या आम्ही नैवेद्यासाठी करतो त्या आज पाहणार आहोत. Methichi bhaji, कांद्याची पात आणि वांग्याचं भरीत हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथम वांग्याचं भरीत आपण करणार आहोत. त्याचे साहित्य: भरीत वांग घेतलेलं आहे, थोडेसे कांदापात घेणार आहोत, दोन ते तीन चमचे तेल, कढीपत्ता, अर्धा टेबलस्पून मोहरी, अर्धा टेबलस्पून जिरे, थोडेसे हिंग, थोडी हळद, अर्धा टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडं शेंगदाण्याचा कूट, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या घेणार आहोत. आता सुरुवात करूया. प्रथम भरताचं वांग घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचे जे साल असतं वरचं ते काढून घेतलेलं आहे. आता चारही बाजूने मी असे त्याला कट देणार आहे. कट दिल्यामुळे आतमध्ये आपल्याला ते चेक करून घेता येतं वांग खराब आहे की नाही ते. आता ते वांगाला मी छान असं सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्या मध्यम आचेवरचा जो गॅस आहे त्याच्यावरती मी भाजायला ठेवलेला आहे. छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर भाजायचं आहे जेणेकरून त्या आतमधनं सुद्धा छान भाजलं गेलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता आता थोडंसं जिथे जिथे भाजायचं राहिलं आहे ते थोडं मोठा गॅस करून मी ते भाजून घेतलेलं आहे. आता थोडंसं थंड करून घेतलेलं आहे आणि आता त्याचे जे साल आहेत ते मी काढून घेणार आहे. तेल लावल्यामुळं साल आपल्याला पटपट काढता येतात. सगळे साल काढून झालेले आहेत. आता जो वरचा दांडा आहे ते, ते मी काढून घेतलेला आहे आणि ते मॅश करून घेतलेलं आहे. सुरीच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकता मी मॅश करून घेतलंय. आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. मध्यम आचेवरती कढई गरम करून घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे मी तेल टाकलेलं आहे, थोडीशी मोहरी टाकलेली आहे, अर्धा टेबलस्पून जिरं टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर हिंग टाकायचं आहे. हिंगही टाकून झाल्यानंतर ते छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये थोडासा आता कढीपत्ता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून झाल्यावर ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या मी कमी तिखटवाल्या असतात त्या हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, त्या परतून घ्यायच्या आहे. त्यामध्ये कट केलेला लसूण आपल्याला आता टाकून घ्यायचा आहे. ही मिरची छान परतली की मग आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे. थोडासा लसूण टाकलेला आहे आणि तो छान मी आता परतून घेणार आहे. तो परतून झाल्यानंतर जे आपण कट केलेलं मॅश केलेला भरीत आहे वांग्याचं, भाजलेलं वांग, ते मी टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी लाल तिखट टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ मी टाकलेलं आहे आणि ते छान आपल्याला असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
दोन मिनिटं तेलामध्ये छान ते परतून घेतल्यानंतर जी कांदापात असते त्या कांदापातीचा खालचा जो कांदा असतो तो मी आधी कट करून त्यामध्ये टाकलेला आहे आणि तोही दोन मिनिटं छान त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तो मिक्स झाल्यानंतर आपली जी कांदापात असते पात ती कट करून बारीक मी घेतलेली आहे आणि तीही थोडीशी टाकलेली आहे. ती पण छान आता दोन मिनिटं त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. छान मिक्स झाली, आपल्याला फार शिजवत बसवायचं नाहीये कारण कांदापात लगेच त्यामध्ये मुरते. आणि थोडंसं मी एक चमचा दाण्याचा जाडसर कूट टाकलेला आहे, तोही छान त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असं चमचमीत आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता आपण Methichi bhaji बनवूयात. मेथीची भाजीसाठी लागणारे साहित्य: एक गड्डी Methichi bhaji, दोन ते तीन चमचे तेल, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक लसूण, चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचा कूट. मी काय केलेलं आहे, भाजी निसून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता तिला फोडणी देऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे. मध्यम आचेवरती मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तिखट हिरवी मिरची आता मी घेतलेली आहे, ती कट केलेली आहे आणि आता ती छान परतून घेणार आहे तेलामध्ये. ही तिखट आहे, मी भरताचं वांग केलं तर त्यामध्ये तिखट नव्हती टाकली, पण मेथीच्या भाजीमध्ये मी तिखट टाकत आहे. आता लसूण पाकळ्या छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत, तेही मी टाकलेला आहे. थोडासा लसूण तोही तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तो परतल्यानंतर आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली Methichi bhaji जी आहे ती टाकून घेणार आहे. ती टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता छान असं त्यावरती चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः आपल्याला भाजी पंधरा मिनिटं खूप होतात. मध्यम आचेवरती भाजी शिजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आधी खूप जास्त वाटणारी भाजी शिजत आल्यानंतर कमी कमी होत जाते. आता भाजीला पहा पाणी सुटलेलं आहे. हे पाणी सगळं आटेपर्यंत आपल्याला भाजी शिजवायची आहे त्यामध्ये आणि पंधरा मिनिटं खूप होतात भाजी शिजायला. आपल्या भाजीतलं पाणी बरंचसं कमी झालेलं आहे. आता ती छान वाफत वाफत शिजत आलेली आहे. तुम्ही पाहू शकता तिचा कलरही बदलत चाललेला आहे. आता त्यामध्ये मी काय केलेलं आहे, जाड असा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, तो मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शेंगदाण्याचा कूट टाकू शकता किंवा ज्याला आवडत नसेल त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. कुणी कुणी डाळही घालतं त्यामध्ये. आता तो मिक्स करून घेतलेला आहे आणि पुन्हा फक्त दोन मिनिटं काय केलेलं आहे, ते पाणी जे होतं ते आटून घेतलेलं आहे आणि छान अशी आपली भाजी काय झालेली आहे, तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान Methichi bhaji आपली तयार झालेली आहे. आता आपण कांद्याची पातीची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: एक गटी कांदा पात, दोन चमचे तेल, दोन हिरव्या मिरच्या, दोन ते तीन चमचे चणा डाळ, भिजवलेली चणा डाळ आणि चवीनुसार मीठ.
स्वच्छ भाजी मी निसून धुवून चिरून घेतलेली आहे. कांद्याची पात तुम्ही पाहू शकता छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे, कांद्यासहित जे छोटे कांदे असतात त्याला त्याच्यासहित मी चिरून घेतलेली आहे. आता तिला आपण शिजवूया. मध्यम आचेवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल टाकलेलं आहे. थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे, कारण कांद्याची पात नाही का शिजल्यानंतर फार थोडी होते म्हणून, आणि ही तिखट मिरची आहे म्हणून एक ते दोनच मिरची मी घेतलेली आहे. ती तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि जे तीन ते चार चमचे मी चणा डाळ घेतली होती आणि ती चार ते पाच तास मी भिजत ठेवलेली होती, ती तेलामध्ये टाकली आणि छान तीही परतून घेणार आहे. ऑप्शनल आहे चणा डाळ, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. आमच्या इथे चणा डाळ छान लागते, सगळ्यांना आवडते म्हणून मी टाकलेली आहे. आता जी भाजी आपण छान कट केलेली आहे, धुवून स्वच्छ घेतलेली आहे, ती कांदापात मी टाकून घेत आहे टांग आणि त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला काय करायचं आहे, आता मीठ मी टाकून घेत आहे. छान असं आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. आणि आता हा कांद्याची पात शिजवताना गॅस आता मंद आचेवरती मी केलेला आहे, कारण मंद आचेवरती आपल्याला भाजी शिजवायची आहे. कांद्याच्या पातीला पाणी सुटतं आणि ते पटपट भाजी काय होते सुकत जाते, म्हणून का मंद आचेवरती ती भाजी शिजवून घेत जायची आहे. आता तुम्ही पाहू शकता छान अशी भाजी आपली शिजत आलेली आहे. तिचा कलर पण बदलत चाललेला आहे. आपली खूप भाजी दिसणारी ती फार थोडी थोडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ती शिजले की नाही हे आपण चेक करूया. डाळ आपली शिजत आलेली आहे, थोडीशी कच्ची आहे म्हणून अजून दोन मिनिटं मी वाफेवरती भाजी काय करणार आहे, पुन्हा शिजून घेणार आहे. भाजी शिजायला का जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्या सगळ्या भाज्या शिजल्या जातात. आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे, छान अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. असा हा आपला सगळ्या नैवेद्याच्या तीन भाज्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. प्रथम वांग्याचं भरीत, छान चमचमीत वांग्याचं भरीत, Methichi bhaji आहे. आता मी वरण भात साधा केलेला आहे, त्याच्यात साजूक तूप टाकलेलं आहे आणि कांद्याची पात, बाजरीची भाकर असा आमच्याकडे नैवेद्य केला जातो. तुमच्याकडे काय करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.